आषाढी वारीसाठी देहू नगरी सज्ज झाली आहे आणि देहूमध्ये आपण सकाळची सगळी वेळ आहे 7-7:30ची आपण पाहतोय. मंदिर परिसराला प्रचंड भाविकांनी गर्दी केलेली आहे आणि सकाळपासूनच मंदिर सगळं वेगवेगळ्या फुलांनी सजवलेलं आहे. या ठिकाणी पोलीस प्रशासन असेल किंवा स्थानिक प्रशासन असेल यांनी जय्यत तयारी केलेली आहे. एकूणच या सगळ्या देहू नगरीच्या सजलेल्या या सगळ्या बाबत आपण आढावा घेणार आहोत. पण आता गेटवरची ही आपण सगळी दृश्य पाहतो. या ठिकाणी जे काही भाविक सकाळी गर्दी करतायत ही सगळी मंडळी आता नेमकी दिवसभरामध्ये कशा पद्धतीने तयारी असणार आहे आणि नेमका काय काय माहोल या ठिकाणी असणार सगळं जाणून घेणार आहोत. देहू देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष आणि या ठिकाणचे काही भाविक आपल्यासोबत आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत. देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष आपल्यासोबत आहेत. महाराज जय हरी.
रामकृष्ण.
आज सकाळी सकाळी एकदम सगळी मंडळी तयारीत आहेत, काय ओढ लागली, कशी तयारी सुरू आहे आता दिवसभरातली?
जगदोन धन्य देहू गाव पुण्यभूमी ठाव, तेथे नांदे देव पांडुरंग. पांडुरंगाचा सकाळी अभिषेक झाला, काकडा आरती झाली, 10 ते 12 वाजता प्रस्थानचं कीर्तन होईल आणि जगदवंदनीय जगद्गुरु श्री तुकाराम महाराजांचा 339वा हा पालखी प्रस्थान बरोबर 2 वाजता सुरुवात होईल.
2 वाजता तयारी सुरू होणार आहे, पण सकाळपासून आता आपण जर पाहिलं तर या ठिकाणी फुलांची सजावट असेल, एकूण फुलांची सजावट किती टन फुलं वापरण्यात आली आणि कशा पद्धतीने ही सगळी तयारी आहे?
मोठ्या प्रमाणात या फुलांची सजावट करून चोहोबाजूने राम मंदिर असू दे, पांडुरंगाचं मंदिर असू दे किंवा गाभाऱ्याचा भाग आहे, हा पूर्ण मंदिराची सजावट करून सर्व ठिकाणी नारायण महाराजांचे, जगद्गुरु तुकाराम महाराजांचे 3 नंबरचे चिरंजीव यांनी या प्रस्थानांना सुरुवात केलेली आहे आणि या प्रस्थानांना सर्व मंडळी आनंदाने येत होते. म्हणून tukaram maharaj आवर्जून सांगतात, पंढरीचे जारे आल्यानो संसारा, दिनाचा सोयरा पांडुरंग. कोण वाट बघतंय? आपण जसं गावी गेलो की आपले आई वडील आपली जशी घरी यायची वाट बघतात, तसा उभा पांडुरंग आपले अनंत वाट पाहे उभा भेटीची आवडी, कृपाळू तातडी उताळ, मागील परिहार पुढे नाही क्षण, झाली आज दर्शन एक वेळा. जीवनामध्ये पांडुरंगाचं दर्शन झालं की मोक्ष आम्हा घरी कामार ही दाशी. आणि पांडुरंगाचं दर्शन म्हणजे काय, तर आनंद अद्वैत्य नित्य निरामय, जे का निज ध्येय योगी यांचे, ते हे समचरण विटेवरी साजरी, पहा भीमातील विठ्ठल रूप. त्या विठ्ठलाचं रूप आवर्जून पळून जा. आणि म्हणून माऊली आवर्जून सांगतात, संसार कसा करावा, त्या आनंदाला कसं निघावं, अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तीन गुण, जाईन गे माये तया पंढरपुरा, भेटेन माहेर आपुल्या. त्या पांडुरंगाचे. म्हणून चोखा महाराज कसे म्हणतात, टाळी वाजवावी, गुढी उभारावी, वाटही चालावी पंढरीची. त्या पंढरीच्या वाटेवरती जर कसं निघावं तर आनंद येतात. याचा धरीना अभिमान करीना आपले जन. तुकाराम म्हणतात की मी याचा अभिमान धरून मी याचं जतन करीन आणि पंढरीच्या वारीला आनंदाने नगर. कारण दोन सोहळे आपण आवर्जून करतो, एक जन्माचा सोहळा आणि एक लग्नाचा सोहळा. पण हा सोहळा कसा आहे तर तुकाराम म्हणतात आगळा आणि वेगळा आहे. संपदा सोहळा नावडे मनाला, लागला टकळा पंढरीचा. त्या पंढरीच्या वाटीसाठी सर्व आनंद निघतात. मग आनंद कसा व्यक्त करतात? नाचत जाऊ त्याच्या गावारे खेळया, सुख देईल विसावारे. नाचत जाऊ, आहून कसं जावं? गात जागा गात जागा प्रेम मागा विठ्ठला. भगवंताला जर काय मागायचं असेल तर प्रेम मागा, भाव मागा आणि त्या पांडुरंगापाशी आपण आपण जाऊन चंद्रभागे स्नान तुका मागे हेचे दान. तुकाराम म्हणतात की जर काय म्हणतात, चंद्रभागे स्नान केलं, कळसाचं दर्शन केलं की माझं जीवन धन्य होतं, मी पुण्यवंत होतो.
आता साधारण सकाळच्या 8 वाजलेत, दुपारपर्यंतचा कसा हा सगळा माहोल असेल, कशी तयारी असणार आहे, काय काय कार्यक्रम या निमित्ताने असणार आहेत?
मंदिरामध्ये 10 ते 12 नंतर प्रस्थानचं मोठं कीर्तन असतं आणि त्याच्यानंतर 2 वाजता प्रस्थानाला सुरुवात होईल. जसं पंढरपूरला एक वारकरी नेमला जातो तसा जगद्गुरु तुकाराम महाराज संस्थांनी निर्णय घेतला की त्याच्यातला एक वारकरी म्हणजे एक नाना तावरे म्हणून व्यक्तिमत्व आहे, त्यांची गाथा मुखोद्गत आहेत. त्यांनी उभ्या महाराष्ट्रात व्यासपीठ चालवण्याचं पूर्ण काम करत आहेत आणि त्यांना हा सेवेचा मान देतो आहेत. मुख्यमंत्री येणार होते पण अर्थसंकल्पामुळे अडचण असल्यामुळं ते येऊ शकणार, पण ते म्हटलेले आहेत की पुढं आम्ही निश्चित पालखीला भेट देणार आहोत.
आपल्या पालखीचा रूट कसा असणार आहे साधारण आणि काय सांगाल त्याबद्दल?
आजचं प्रस्थान इथून झाल्यानंतर इनामदार वाड्यात राहणार आहे. सकाळी उद्या कलेक्टरांच्या हस्ते महाअभिषेक 8 वाजता होणार आहे आणि 10 वाजता प्रस्थानला आकुर्डी या ठिकाणी मार्गस्थ निघणार आहे.
तर हे होते महाराज, आपण त्यांच्याकडनं जाणून घेतले. अजूनही काही भाविक आणि सहभागी आहेत. तुम्ही कुठून आलात आणि काय आता आजची ओढ लागलेली?
मी पालखी सोहळ्याचा चोपदार आहे. मी परभणी जिल्ह्यातून आलेलो आहे.
कसे सहभागी होणार, काय दिवसभरातला असतो तुमचा एकूण कार्यक्रम असणार?
मी रथासोबतच राहत असतोय कंपल्सरी. पालखी सोहळ्यासोबतच राहतोय कंपल्सरी.
अगदी फेट्यापासून तर खालपर्यंत तुम्ही सगळे नटलेले आहात, सजले आहात, काय आनंद आहे आजचा?
हां, हां. खूप आनंद आहे चांगला. वारकरी संपूर्ण अख्ख्या महाराष्ट्रातून येत आहे वारकरी संप्रदायामध्ये.
काही महिला भाविक सुद्धा आपल्या सोबत आहेत. ताई, तुम्ही कुठून आहात आणि कशी तयारी केली, कसं जाणार आहात तुम्ही आज?
आम्ही पुण्याला राहते. आम्ही पालखीला नाही जाणार, दर्शनाला आले सकाळी आरती.
दर्शनामध्ये तुम्ही आता सहभागी होणार आहात. दरवर्षी येत असाल, कशा पद्धतीने आज तुमच्या मनामध्ये काय विचार सुरू आहेत? शेवटपर्यंत जाणारी मंडळी असा, तुम्ही कधी सहभागी झालता वारीमध्ये?
नाही नाही, कधी नाही.
अजूनही काही भाविक आपल्या सोबत आहेत. दादा, तुम्ही कुठून आलात?
मी धाराशिव उस्मानाबादमधून आलो सर, धाराशिव उस्मानाबाद.
किती जण आहात आणि काय कशा पद्धतीने तयारी करण्यात आली?
आमचे अनिल पाटलाची दिंडी घोड्याच्या पाठीमागं 5 नंबर आहे सर, 5 नंबर दिंडी आहे बार्शीचे अनिल पाटील.
तर आपण पुन्हा एकदा पाहूयात, कॅमेरामॅनला विनंती करूयात, ही सगळी राज्यभरातून येणारी जी माऊली आहेत, सगळी मंडळी आहेत, भाविक आहेत, हे सगळे आता गर्दी करून आहेत आणि वेगवेगळ्या दिंड्या या ठिकाणी येत आहेत, भाविक येत आहेत. सगळे दर्शन रांगेमध्ये जाऊन आपण या सगळ्या सोहळ्यामध्ये सहभागी होत आहेत. आपण यातल्या काही माऊलींशी सुद्धा बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. खरं तर माऊली, तुम्ही कुठून आणि कशा पद्धतीने,
सांगवीवरून आलेलो आहे मी. देवकरांचे आम्ही हे तेच आणि मी तुकाराम महाराजांच्या रथाबरोबरच पुढं 2 नंबर दिंडीमध्ये चालत असतो. सांगवीवरून आलेलो आहे. मला आनंद वाटतो. प्रस्थानपासून शेवटपर्यंत मी असतो वारीला.
किती वर्षापासून तुम्ही वारीमध्ये सहभागी आहात?
गेले 8 वर्षापासून करत आहे.
काय आनंद असतो वारीमध्ये सहभागी झाल्यानंतर?
वारीमध्ये आनंद वाटतो की म्हणजे कधी वेळ निघून जातो, आनंद वाटतो की चाललेलं शीण होत नाही आणि तुकाराम महाराजांच्या नामस्मरणात चिंतनात आम्ही मग्न असतो, त्यामुळं चालल्याचं काही श्रम होत नाही. सहज गेल्यासारखं वाटतं, पंढरीला पोचल्यासारखं वाटतं, असा अनुभव आहे.
वारी आली की पाऊस सुद्धा येतो, यंदा पावसाळी वातावरण सुद्धा खूप चांगलं आहे.
आहे ना, पाऊस येणारच, काय त्याच्यात वादच नाही, येतच असतो पाऊस हा आणि आनंददायी वातावरण निर्माण होतं. त्यामुळं उन्हापेक्षा पाऊस हा कधी पण आरोग्याच्या व्यवस्थित होतं. सर्व प्रवासाचा शीण होत नाही. पाऊस आल्याने आम्हाला आनंद वाटतो.
यंदा राज्यातली पीक परिस्थिती सुद्धा चांगली आहे, त्यामुळे जास्त वारकरी दिसत आहेत.
बरोबर आहे. यावेळेस वारी फुल म्हणजे जास्तीत जास्त संख्येने वारकरी उपस्थित राहतील, कारण पाऊस आहे, सर्व महाराष्ट्रभर पाऊस आहे.
महाराष्ट्रभर पाऊस आहे, त्यामुळं वारकरी सुद्धा सहभागी. तुम्ही कुठून आलात? अगदी पिशवी वगैरे घेऊन आहात.
उजनी धरण डॅम, भीमानगर, सोलापूर जिल्हा.
किती जण सहभागी झाले सोलापूरवरून?
दोन दिंड्या, बेंबळीची एक दिंडी आहे आणि गोष्टीची एक आहे औंढा तालुक्यातून. हां,
कितव्यांदा तुम्ही आता या वारीमध्ये सहभागी झालात?
पहिल्यांदाच आनंद हे वाटतोय, पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच सहभागी झाला, त्यामुळे एक वेगळा आनंद तुमच्या चेहऱ्यावर दिसतोय. अजून सुद्धा आपण जर पाहिलं मागच्या बाजूला तर भाविक येत आहेत, गर्दी करतायत. दिवसभरातला हा सगळा सोहळा म्हणजे दिंडी पुण्यातून ज्यावेळेस आज निघणार आहे, तिथून प्रस्थान होणार आहे. आज पहिला दिवस आहे आणि उद्या जर पाहिलं तर उद्या आळंदीच्या सुद्धा माऊलींची दिंडी सुद्धा प्रस्थान करणार आहे. या दोन्ही दिंड्या ज्यावेळेस पंढरपूरच्या दिशेने जातील त्यावेळेस राज्यभरातले जे भाविक आहेत यामध्ये सहभागी होतील. आपलं घर संसार सगळं विसरून ही मंडळी सगळी इथं आलेली आहेत. एक वेगळा उत्साह आहे. काही पहिल्यांदा सहभागी होत आहेत तर काही वर्षानुवर्ष या ठिकाणी येत आहेत आणि या वारीचा आनंद घेत आहेत. मागच्या साईडला जर आपण पाहिलं तर मंदिराच्या आतल्या साईडला तर या ठिकाणी आपण पाहतोय का या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती भाविक या सगळ्या सोहळ्यामध्ये सहभागी झालेले आहेत. आपण अशा पद्धतीने ही सगळी दृश्य या ठिकाणी पाहतोय आणि हा सोहळा दुपारपर्यंत अशा पद्धतीने सुरूच राहणार आहे. या ठिकाणी येणारे भाविक येत राहणार आहेत आणि या सगळ्यांना ओढ लागलेली आहे, आस लागलेली आहे पंढरपूरकडे जाण्याची. व्हिडिओ जर्नलिस्ट हेमंत बागुलसह रायचंद शिंदे, News 18 Lokmat, Dehu, Pune.